शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत असाल पण तुम्हाला माहीत नाही नमो शेतकरीमध्ये हे लय मोठा बदल झालेला आहे. ते कोणता बदल आहे आणि तुम्हाला वाढून किती पैसे मिळाले ते पण सांगणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, येणारा सहावा हप्ता तुम्हाला तीन हजार रुपये मिळणार आहे. कसा मिळणार आहे आणि किती बदल झाला आहे ते पाहून घ्या. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरीचे आतापर्यंत पाच हप्ते आपल्या खात्यावर यशस्वीप्रमाणे पडलेले आहेत आणि राहिलेला सहावा हप्ता येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये तुमच्या खात्यावर पडणार आहे. तसेच येणारे हप्ते ह्या तीन हजार रुपये कसा येणार आहे आणि इथून मागं दोन हजार रुपये का होता, हे समजे प्रश्न तुमच्या मनामध्ये चालत असतात, पण ते प्रश्नाचे उत्तर या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. शेतकरी मित्रांनो, समजत आणि प्रश्न म्हणजे की येणारा हप्ता आपला तीन हजार रुपये कसा येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या विधानसभेच्या निवडणुकीआधीच नमो शेतकरी योजना महासन्मान निधी याच्यामध्ये थोडा बदल करण्यात आला की तुम्हाला वर्षाला जे सहा हजार रुपये मिळत होते आणि दर चार महिन्याला दोन हजार रुपये तुमच्या खात्यावर पडत होते, तर यामध्ये आता थोडा बदल करून दर चार महिन्याला तुम्हाला तीन हजार रुपये पडणार आणि दरवर्षी म्हणजेच की सहा बारा महिन्यानंतर तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये नऊ हजार रुपये जमा करण्यात येणार. तर असा हा बदल करण्यात आला होता. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपली दुसरी माहिती म्हणजे की आपल्याला इथून मागं दोन हजार रुपये का मिळत होते, तर मित्रांनो इथून मागं पी एम किसानच्या पार्श्वभूमीवर नमो शेतकरी योजना राबवली जाते, म्हणजे की पी एम किसानची कॉपी म्हणजेच नमो शेतकरी योजना आहे. आणि या नमो शेतकरी योजनेमुळे तुम्हाला आतापर्यंत तीन ते चार हप्ते म्हणजे पाच हप्ते जमा झाले आहेत. असे काही शेतकरी की त्यांना पाचवा हप्ता जमा झाला नाही. तसंच मित्रांनो, असे काही शेतकरी की त्यांना पी एम किसानचा अठरावा हप्ताही जमा झाला नाही. तर मित्रांनो, हा अठरावा हप्ता कधी जमा होणार आणि या नमो शेतकरीचा आपला पाचवा हप्ता कधी जमा होणार? तर मित्रांनो, पाचवा आणि सहावा तुम्हाला जर संघच हप्ता पाहिजे असेल तर तुम्हाला E K Y C bank banking करून घ्यायचं आहे, नाही तर तुमची आधार कार्ड अपडेट करायला असेल ते आधार कार्ड बँकेला जॉईन करून घ्यायचे आहे. कारण की हे जे सरकारी शासनाचे पैसे जे तुमच्या खात्यावर पडत आहेत, निराधार योजना असो, लाडकी बहीण योजना असो, पी एम किसान योजना असो, नमो शेतकरी योजना असो, हे फक्त तुमच्या आधार कार्डद्वारे पैसे तुमच्या बँकेपर्यंत पोहोचत आहेत. त्यामुळे आपले आधार कार्ड व्हेरिफिकेशन आणि आपले आधार कार्ड अपडेट असणे खूप जरुरी आहे. त्यामुळे तुम्हाला सांगू इच्छितो की तुमचे आधार कार्ड लगेच ज्या बँकेला तुमचे पैसे पडत आहेत, ग्रामीण असो, एस बी आय असो, पंजाब असो किंवा इतर कोणत्या बँक असो, त्या बँकेला आधार कार्ड लिंक करून घ्या, जेणेकरून तुमचे जे पैसे आहेत ते यशस्वीप्रमाणे पडून जातील. आणि तसेच शेतकरी मित्रांनो, राहिला मुद्दा की म्हणजे की आपला पाचवा हप्ता आणि सहावा हप्ता संघ येणार का, तर मित्रांनो मागचा हप्ता म्हणजे की पाचवा हप्ता तुमचा थकीत आहे, म्हणजे की बाकी राहिलेला आहे ज्या शेतकऱ्यांना, त्यांना त्या मागच्या हप्त्याचे दोन हजार आणि येणाऱ्या हप्त्याचे तीन हजार असे मिळून तुम्हाला पाच हजार रुपये मिळू शकतात, ज्या शेतकऱ्यांचा पाचवा हप्ता राहिलेला आहे बरं का. पण ज्या शेतकऱ्यांना पाचवा हप्ता मिळाला आहे त्यांना येणारा हप्ता म्हणजेच की सहावा हप्ता तीन हजार रुपये येणार आहे. अशा प्रकारे हा आदेश आहे आणि असा जी आर निघालेला आहे. तर हे शेतकरी मित्रांनो तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगायचा आहे. आणि शेतकरी मित्रांनो, राहिलेली बातमी म्हणजेच की आपल्याला हे कधी येणार आहे, तर येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये तुमच्या खात्यावर नमो शेतकरीचा सहावा हप्ता लवकरात लवकर पडणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी खुश आणि आनंदी राहायची गोष्ट आहे. आणि शेतकरी मित्रांनो, नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण की येणाऱ्या काळात आपल्या चॅनलवर माहितीपूर्ण व्हिडिओ आले आणि तुम्हाला जर ती माहिती पोहोचली नाही तर डबल म्हणसाल की आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नाही, आता कुठं चॅनल ढूंढावं. त्यामुळे चॅनल आताच सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. व तसेच नमो शेतकरी लाभार्थी असाल तर तुमच्या नातेवाईकांना किंवा मित्रांना नमो शेतकरीविषयी ही माहिती नक्कीच शेअर करा. धन्यवाद.